नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत डाळ आमटी. तूर डाळ, मूग डाळ आपण नेहमी खातो, पण मसूर डाळ तेवढी वरचेवर आपण खात नाही. खरं तर झटपट शिजणारी मसूर डाळ जास्त चवदार लागते, म्हणूनच आज आपण मसूर डाळीची आमटी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. आमटी करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी मी तूर डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यामध्ये एक चिमूटभर हळद घालून कुकरची एक शिट्टी काढून घेतली आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ, हिंग, तेल, टोमॅटो, कांदा हे आलं आणि लसूण ठेचून घेतले. कोकम, हळद, जिरं, राई, लाल तिखट, साखर आणि हा कांदा लसूण मसाला आहे. प्रथम आपण कोथिंबीर चिरून घेऊया, बारीक चिरायची. मिरचीला मी मध्येच फक्त एक छेद देऊन घेणार आहे. तुम्हाला बारीक तुकडे करायचे असतील तरी सुद्धा तुम्ही करू शकता. आमटीला फोडणी देण्यासाठी मी मध्यम गॅसवरती ही कढई ठेवलेली आहे आणि ती तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. साधारण 2 चमचे आपण तेल घालणार आहोत. तेल तापल्यानंतर प्रथम आपण राई घालूया. राई छान तडतडू दे. राई तडतडली, आता आपण जिरं घालूया. जिरं छान फुलू दे. आणि आपण हा कढीपत्ता घेतलाय ना, तो कढीपत्ता घालू. कढीपत्ता जरा जास्त घालायचा, कढीपत्त्याचा स्वाद आमटीला खूप छान येतो. आणि त्याच वेळेला आपण ही मध्ये चिरलेली मिरची टाकूया. मध्यम आकाराचा एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा बारीक शक्य होईल तेवढा बारीक चिरायचा, जाड चिरला ना तो दाताखाली येतो आमटीमध्ये. आणि आता फोडणी छान आपण परतून घेऊया. आलं आणि लसूण आपण बारीक ठेचून घेतलेलं आहे ना, ते घालूया.
कांदा पटकन शिजण्यासाठी आपण अर्धा छोटा चमचा मीठ घालणार आहोत. मिठामुळे कांदा पटकन शिजतो आणि मऊ होतो. 1-1.5 मिनिट आता आपण हे कांदा झाकून ठेवूया, म्हणजे तो छान मऊ होईल आणि शिजेल. 1-1.5 मिनिट झाले, झाकण काढूया. आणि आता आपण छोटा पाव चमचा हिंग घालूया त्याच्यामध्ये आणि हळद सुद्धा आताच घालूया. आपण डाळ शिजताना हळद घातली आहे, पण परत फोडणीमध्ये आपण हळद घालूया. एक मध्यम टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेले ते घालूया. लाल तिखट घेतलेले आहे ना अर्धा चमचा, तो घालते मी. आणि आपण कांदा लसूण मसाला 1 चमचा घेतलेला आहे, तोही आत्ताच घालूया. सगळे मसाले, मीठ वगैरे सगळं फोडणीमध्ये घालायचं आणि छान परतून घ्यायचं, म्हणजे मिक्स व्हायला मदत होते आपली फोडणी. आणि आता काय करायचं माहितीये, थोडंसं पाणी घालायचं फोडणीमध्ये. त्याने काय होईल, आपण जे मीठ मसाला वगैरे घातलेले आहे ना आपण फोडणीमध्ये, त्याचा स्वाद फोडणीमध्ये उतरायला मदत होईल आणि आपले मसाले जळणार सुद्धा नाहीत. आणि एक 2-3 मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. 2-3 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया. टोमॅटो, कांदा, मसाले, मीठ सगळं एकजीव झालेलं आहे बघा आपलं. आता त्याच्यामध्ये मगाशी आपण कोथिंबीर कापली ना बारीक, थोडी वरून घालूया, थोडी आता फोडणीमध्ये घालूया.
आपली फोडणी शिजते तोपर्यंत आपण ही डाळ घेतलेली आहे ना, ती आपण छान मोडून घेऊया काटा चमच्याने. ही डाळ शिजतानाच मोडते, पण आपण आता काटा चमच्याने पूर्णपणे मोडून घेऊया ही डाळ. आणि आता या फोडणीमध्ये डाळ घालूया. आपली आमटी घट्ट आहे जरा, म्हणून त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. आमटी किती पातळ करायची ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठरवा, पण आमटी फार पातळ नसते. आमटी म्हणजे आंबट रस्सा, म्हणून या आमटीला आंबटपणा येण्यासाठी आपण 2 कोकमं घालणार आहोत. आणि चव बॅलन्स करण्यासाठी थोडी अर्धा चमचा साखर घालणार आहोत. आमटीमध्ये चिंच आणि गूळ घालतात किंवा कोकम आणि साखर घालतात, तर आपण आज कोकम आणि साखर घालणार आहोत. त्यामुळे आमटी आंबट पण होते आणि थोडीशी गोडसर पण लागते. छान रंग आलेला आहे आपल्या आमटीला. आणि ही आमटी ना मसूर डाळीची आमटी झटपट होते आणि अतिशय चवदार लागते. आता एक 3-4 मिनिटं आपण झाकून एक दणदणीत वाफ घेणार आहोत या आमटीला. 3-4 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आता आपण. वाव, आमटी 4-5 मिनिटं छान उकळलेली आहे, त्यामुळे मीठ, मसाले, कांदा, टोमॅटो सगळं छान मिक्स झालंय डाळीमध्ये. आणि आपली आमटी एकदम मस्त दिसते सुद्धा, मस्त दिसते आणि तिचा सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे. आपली आमटी तयार झालेली आहे. मी ना दुसऱ्या गॅसवरती हे तेल गरम करून घेतले. आता आपण या आमटीला एक छान तडका देणार आहोत. कढीपत्त्याची पानं थोडीशी घालायची, ठेचलेले 3-4 पाकळ्या घालते लसणाच्या मी.
आणि थोडंसं लाल तिखट. लाल तिखट शेवटी घालायचं कारण ते नाहीतर जळतं फोडणीमध्ये, म्हणून मग शेवटी टाकायचं. आणि आता ही फोडणी आपण या आमटीमध्ये घालणार आहोत. ही फोडणी आपण आमटीमध्ये टाकायची आणि लगेचच झाकण देऊन ठेवायचं. मी हा गॅस आता बंद करते. एक 3-4 मिनिटं आपण हे झाकण आता काढणार नाहीये. त्याने काय होईल, आता आपण जी फोडणी टाकली या आमटीमध्ये त्या फोडणीचा दम या आमटीला छानपैकी बसेल आणि आमटी एकदम स्वादिष्ट होईल आपली. झटपट होणारी आणि रुचकर चवीची आपली मसूर डाळीची आमटी तयार आहे. आपण या आमटीमध्ये वरून ओलं खोबरं घातलंय आणि तुपाची धार सुद्धा सोडलेली आहे, त्यामुळे आपली आमटी जास्त स्वादिष्ट झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.